नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातून आता एक लेटेस्ट अपडेट समोर आलेली आहे. मित्रांनो, बिग बॉस मराठीमध्ये काल नॉमिनेशन टास्क पार पडला आणि या टास्कमध्ये घरातील सात सदस्य नॉमिनेट झालेले आहेत. मात्र या नॉमिनेशन प्रक्रियेनंतर घरातील दोन सदस्यांवर प्रेक्षक प्रचंड नाराज झाले आहेत. हे दोन सदस्य म्हणजेच बिग बॉसच्या घरातील बी टीमचे सदस्य अंकिता आणि वर्षा उसगावकर आहेत. मित्रांनो, नॉमिनेशन टास्क दरम्यान अंकिताने सूरजला नॉमिनेट केलं तर वर्षा उसगावकर यांनी धनंजय आणि सूरजला नॉमिनेट केलं आणि हेच काही प्रेक्षकांना आवडलेलं नाहीये. हा टास्क संपल्यानंतर नेटकऱ्यांनी सोशल मीडियावर टीम बीच्या खेळाविरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. अंकिता आणि वर्षा आपल्याच लोकांना नॉमिनेट करत आहेत. टीम बी हा कोणता गेम सुरू आहे? अंकिता आणि वर्षा यांना अजूनही गेम कळलेलाच नाहीये. आपल्याच टीमच्या सदस्यांना नॉमिनेट करून घराबाहेर काढत आहेत. किती मंद आहेत या दोघी. अंकिता टीम बी ची बॉस बनायला जाते पण तिला खरं म्हणजे गेम कळतच नाहीये. अंकिता, तू आज सूरजला नॉमिनेट करण्याचा निर्णय चुकीचा घेतला आहेस. तर वर्षा उसगावकर यांनी देखील सूरज आणि धनंजयला नॉमिनेट करण्याचा अतिशय चुकीचा निर्णय घेतला आहे. बी टीम कधी तुम्हाला गेम कळणार अशा कमेंट करत नेटकरी वर्षा उसगावकर आणि अंकितावर प्रचंड संतापले आहेत. तर तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.